वळूयात पुढील बातमीकडे. मिरजेत श्री अंबाबाई मंदिरामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र संगीत महोत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली. या संगीत महोत्सवाचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली विख्यात गायिका विदुषी कलापिनी कोमकली यांच्या शुभहस्ते तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी संगीत महोत्सव मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील मळणगावकर, उपाध्यक्ष डॉक्टर शेखर करमर करमरकर, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासह अंबाबाई ट्रस्टचे पदाधिकारी तसेच श्रोते भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर संगीत महोत्सवाला महाराष्ट्र शासनाने राज्य संगीत महोत्सव दर्जा दिला असून या धर्तीवर मिरजेतील श्री अंबाबाई मंदिर संगीत महोत्सवालाही राज्य संगीत महोत्सवाचा दर्जा शासनाकडून देण्यात यावा अशी मागणी यावेळी संगीत महोत्सव आयोजकांनी केली. समितदा कदम यांनी आमदार खाडे यांच्यासोबत शासनाकडे पाठपुरावा करून राज्य संगीत महोत्सव दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून श्री अंबाबाई मंदिर सभामंडप करण्यासाठी पाच कोटी अठरा लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्यातील तीन कोटींचे निधी मिळाल्याने मंदिराचे सभामंडप बांधकाम सुरू झाले. उर्वरित दोन कोटी अठरा लाख रुपयांसाठी प्रस्ताव शासनाला दिला असून ताबडतोब निधी मिळेल यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिले.
आपल्या अंबा मातेच्या मंदिरासाठी पाच कोटी अठरा लाख रुपये हे मंजूर केले. त्याचे मला वाटतं अडीच कोटी आले, पण तीन कोटी आले. तीन कोटीचं काम चालू आहे, आपण बघितलं असेल तीन कोटीचं काम पूर्ण पूर्णतेनं हे जसं अंबा मंदिर कोल्हापूरचं आहे तसं हे कम्प्लिटली फाउंडेशन पासून बेसमेंट पासून हे वर शिखरापर्यंत पुऱ्या दगडाचं काम आहे. कुठेही आपण त्याला कॉन्क्रीट वापरणार नाही. तर त्या प्रयत्न प्रयत्न आता मगाशी आम्हाला सांगितलं, करमरकर सांगितलं की आम्हाला थोडेसे पैसे आता पुढचे पैसे आले पाहिजेत. पुढच्या पैशाचा प्रस्ताव आपला गेलेला आहे, मंत्रालयात आहे, निश्चितच त्याचा पाठपुरावा करू आम्ही. आणि पुढचे पैसे जे दोन कोटी अठरा लाख ते ताबडतोब मिळतील ह्या उद्देशाने आम्ही सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करू. पण हे मंदिर उभा आहे त्यावेळेला हे कसं चारशे वर्षाचं आहे तसं तेही हजार वर्ष तुम्हाला मिळेल बघायला, त्यामुळे त्यालाही काय होणार नाही. तर अशा पद्धतीनं ही एक सेवा करायची संधी मला इथं मातेनं दिली. मातेचे आशीर्वाद मिळाले, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले. मला चार वेळा इथून आमदार केलं, पालकमंत्री केलं, कामगार मंत्री केलं, सामाजिक न्याय मंत्री केलं, दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादानं, मातेच्या आशीर्वादानं केलं. म्हणून माझं कर्तव्य बनतं की डोक्यावरचं ओझं कुठं तर खांद्यावर घेतलं पाहिजे आणि हे ओझं कमी करण्यासाठी मी प्रयत्न करत असतो. मी केलं हा उद्देश नाही आहे, पण मी असो नसो पण हे मंदिर कायमचं राहणार आहे इथं, बरोबर ना? आणि हे हा उत्सव तर कायम चालणार नाही, शंभर वर्ष तर होणारच आहे.
बरोबर, ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केले. आपण सगळ्यांचं सहकार्य असतं. हा उत्सव जोमानं, ताकदीनं आणि खूप वेळा, आणि मी प्रत्येक वर्षी ह्या उत्सवाला येत असतो आणि मध्यंतरी मध्ये वेळ मिळाला तर निश्चितच मी प्रोग्राम संपेपर्यंत मी ऐकायला पण बसलेलो असतो. पण एवढा सुंदर कार्यक्रम, देखणा कार्यक्रम आपल्या मिरजमध्ये होतोय, त्यामुळं निश्चितच मी सर्व नियोजकांचा मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाला निश्चित आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल माझ्या माता बहिणींचं, आपल्या सर्वांचं मी धन्यवाद देतो, आभार मानतो. मातेला विनंती करतो, अशीच सेवा करायची संधी वारंवार आमच्या पाठीशी दे, आम्हाला दे. ती संधी आम्ही निश्चितच दौडणार नाही, आम्ही निश्चित ती संधी पूर्ण करू या दृष्टिकोनाचा आमचा प्रयत्न असेल. आणि आमच्या सर्व भक्तांना सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन दे एवढीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I, I, I,